मुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त कोण होते? आन्सर आहे सर आर्थर क्रॉफर्ड. मुंबई महानगरपालिकेचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात? आन्सर आहे मुंबई महानगरपालिका आयुक्त. सुलतान अझलन शहा चषक दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला? आन्सर आहे जपान. जागतिक पत्रकार स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? आन्सर आहे एकशे एकोणसाठवा. मुंबई महानगरपालिकेवर प्रशासक नेमण्यापूर्वी महापौरपदी कोण होते? आन्सर आहे किशोरीताई पेडणेकर. मुंबई महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा किती कालावधीमध्ये होते? आन्सर आहे प्रत्येक महिन्याला. मुंबई महानगरपालिकेची बेस्ट समिती किती सदस्याची मिळून बनलेली असते? आन्सर आहे सतरा. मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरण एम एम आर डी एची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? आन्सर आहे एकोणवीसशे पंच्याहत्तर. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे सध्या खासदार कोण आहेत? आन्सर आहे अनिल देसाई. मुंबईमध्ये पहिली मेट्रो रेल्वे कोणत्या वर्षी झाली?
आन्सर आहे दोन हजार चौदा. छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय मुंबईचे पूर्वीचे नाव काय होते? आन्सर आहे Prince of Wales Museum. Dadasaheb Phalke चित्रनगरी मुंबईच्या कोणत्या भागात आहे? आन्सर आहे गोरेगाव पूर्व. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवलीचे क्षेत्रफळ किती आहे? आन्सर आहे एकशे चार चौरस किलोमीटर. प्रल्हाद केशव अत्रे यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? आन्सर आहे केशव कुमार. बॉम्बे शहराचे नाव मुंबई असे कोणत्या वर्षी करण्यात आले? आन्सर आहे एकोणीसशे पंच्याण्णव. बॉम्बे महानगरपालिकेने स्वतःचे नाव मुंबई महानगरपालिका कोणत्या वर्षी केले? आन्सर आहे एकोणीसशे शहाण्णव. बृहन्मुंबईचे दोन महसुली जिल्ह्यामध्ये विभाजन कोणत्या वर्षी झाले? आन्सर आहे एकोणीसशे नव्वद. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई उपनगरच्या कोणत्या भागात येते? आन्सर आहे अंधेरी पश्चिम. राजीव गांधी वांद्रे वरळी सीलिंक किती किलोमीटर लांबीचा आहे? आन्सर आहे पाच पॉईंट सहा किलोमीटर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बृहन्मुंबईच्या कोणत्या उपनगरात जंगलातले शहर म्हणून ओळखले जाते? आन्सर आहे बोरिवली.
मुंबईतील प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर अठराशे एकतीसमध्ये कोणी बांधले? आन्सर आहे धाकजी दादाजी. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? आन्सर आहे अठराशे बासष्ट. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही? आन्सर आहे पुणे. मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले भारतीय मुख्य न्यायमूर्ती कोण होते? आन्सर आहे न्यायमूर्ती एस सी छांगला. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? आन्सर आहे देवेंद्र कुमार उपाध्याय.